आज आलेलो आहोत. मी थोडीशी गाडी ड्रायव्हिंगसाठी आलेली आहे आणि आता ड्रायव्हिंग थोडी करून झाल्यानंतर आलेली आहे मिसळ खाण्यासाठी. फॅमिली आली आमची, म्हणजे माझ काव्य, ओवी, मी आणि हे मी विश्रांतीमध्ये आलो आमच्याच म्हणजे आंब आंबेगाव रोड आहे त्या तिथे आलेलो आहोत. घरी जेवणाचं अजून होत आहे तरी पण नाश्त्यासाठी इथे आलो. इथे मस्त अशी आलेली आहे मिसळ. कशी मिसळ लागते भाऊ बघ. अहो, कशी आहे? चांगले. या मिसळ खायला. हा तिथे नाही धुवायचं तर तिथे हात धुवा तिथे जा. माऊ तिथे जाऊ तिथे जा, गॅस आहे तिथे चालू. हे काय सोयाबीन, सोयाबीनचं काय करता? सोयाबीनची भाजी असते ही काय?
पर्यंत चालू असतो नऊ, रात्री नऊ वाजेपर्यंत. सकाळी कधी उघडतो? सातला. मिसळ खाऊन आता निघालो आहोत. छान अशी विश्रांती हॉटेलमध्ये तुम्ही जर आला तर इथं मस्त अशी मिसळ वडापाव वगैरे छान मिळतो गरम गरम. सकाळी सात वाजता चालू होणार ते नऊ वाजता रात्री बंद होणार. जर इकडे तुम्ही आलात तर तुम्हाला इथे छान असं मिळू शकतं नाश्ता, तर नक्की इथे भेट द्या. चला आम्ही आता मी निघते, थोडीशी गाडीची थोडीशी शिकली आहे, ड्राईव्ह करत होते, आता निघालो घरी. ओ पाठीमाग गाडी आहे. ही आमची आहे ट्रेनिंग स्कूलची कार. आता हे ट्रेनिंग देऊन आलेले होते आणि मला सुद्धा थोडीशी देत आहेत, कारण माझी होती, मी चालवते, पण थोडंसं अजून मला बॅलन्स व्यवस्थित यायला हवं म्हणून गाडी थोडी मधनं मधनं हातामध्ये घ्यायला येते. ओ बेटा, आता आम्ही निघालेलो आहोत घरी. तुम्हाला हा ब्लॉग आजचा कसा वाटला, आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा विश्रांती हॉटेलला भेट द्या, नाश्ता करून नक्की जा. आंबेगाव रोडमध्ये आहे, पेणला आलात तर तुम्ही. तर आता घरी आल्यानंतर बघा ओवी साफसफाई करते, मी साफसफाई करत नाही. घरामध्ये अजून पसारे भरपूर पडलेले आहेत, कारण की सकाळ सकाळ ह्यांनी नेलेलं होतं, कारण की ह्यांचं ऑफिस ट्रेनिंग जो असते ते लवकर असते, त्यामुळे मला पण जेवण करता करता ह्यांनी नेलं होतं. इथे बघा, इथे मी बटाट्याची भाजी म्हणजे अशी केलेली आहे, त्यानंतर आमटी केलेली आहे, जी मुगडाळीची आमटी असते त्यात मस्त असा घेवडा टाकलेला आहे, घेवडा बटाटा टाकून आमटी केलेली आहे आणि अजून चपाती व्हायची आहे. नाश्ता तर करून आलो. हे बघा, अजून ओठ्यावरती तुम्हाला दिसत आहे सगळीकडे पसारा पडलेला आहे. हा मस्त पटकन आवरते आणि मग तुम्हाला मी दाखवते.